गुड मॉर्निंग सगळ्यांना. खूप सुंदर अशी माझी दिवसाची सुरुवात झालेली आहे, कारण आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार असल्यामुळे मी एकदम सकाळी सकाळी उठलेली आहे. त्यामुळे बाहेरचं वातावरण पण इतकं छान वाटत होतं. म्हणलं आज गुरुवार आहे तर साडी घालावी, असंही घालणं होत नाही, तर ह्याच काही रिझन्समुळे थोडीफार तरी सवय होईल साडी घालायची. तर म्हणून मी ठरवलेलं आहे की येणारे जे काही चारही गुरुवार असतील ना, तर पूर्ण दिवस साडीच घालायची. तर त्यामुळे मस्तपैकी माझी फेवरेट साडी घातलेली आहे, खूप हलकी फुलकी आणि जी की मी दिवसभर कॅरी करू शकते अशीच. त्यानंतरनं सगळ्यात पहिल्यांदा उंबरठा पूजन करावं म्हटलं, त्यासाठी पाणी टाकून व्यवस्थित उंबरा पुसून घेतला, थोडंसं दारातलंही स्वच्छ पुसून घेतलं. सकाळी सकाळी ना असं म्हणतात दारामध्ये ना पाणी शिंपडलं ना तर जी काही दारातली निगेटिव्ह एनर्जी असते ना आपल्या घराबाहेरची, तर ती थोडीशी दूर होते. तर त्यामुळे मी छानपैकी उंबरा आणि दारातलं पुसून घेतलं. वाटीमध्ये थोडीशी हळद घेतली, त्याच्यामध्ये कापूस नव्हे सॉरी कापूर घेतला आणि थोडंसं गुलाब पाणी घातलं आणि त्याची एक छानसं असं पेस्ट बनवून घेतली हळदीची आणि त्या हळदीचं लेपन दिलं उंबऱ्याला. त्यानंतरनं थोडीशी काऊ किंवा तुम्ही याला गेरू पण म्हणू शकता, त्यामध्ये पण थोडंसं गुलाब पाणी आणि साधं पाणी घातलं, कारण गुलाब पाणी पण संपत आलं होतं. दोन्हीचं मिक्सचर असं टाकलं आणि त्याचंही छान असं सारवून घेतलं मी गेरू दारामध्ये, कारण मला त्याच्यावर रांगोळी काढायची होती. झटपट अशी रांगोळी काढली. त्यानंतरनं दिवा वगैरे लावला मी दारामध्ये आणि एकदम असं छान फ्रेश वातावरण वाटलं. फुलं वगैरे धूप लावल्यानंतरनं ना एकदम मलाच असं प्रसन्न वाईब आलं. शुभ माझा झोपलेलाच होता आणि तो उठायच्या अगोदरच मला पूजा वगैरे मांडून घ्यायची होती, तर त्यामुळे माझी गडबड चाललेली, म्हणून सिम्पलच रांगोळी काढली. काही खूप जास्त असं कलर वगैरे यूज नाही केले मी, कारण तो उठल्यानंतर ना मग वेळ भेटला नसता. त्यानंतर ना अगोदर घरातल्या देवांची ना देवपूजा करून घेतली. माझी देवपूजा करून झाली. त्यानंतर ना आता मी महालक्ष्मीची पूजा मांडते आहे. मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी जी केली जाते ना ती, त्यासाठी अगोदर खालची जागा स्वच्छ पुसून घेतली, त्यावर एक चौरंग ठेवला, एक लाल वस्त्र टाकलं आणि तांदळाच्या साहाय्याने ना त्याच्यावर मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तसं तर फक्त आरास जरी टाकली ना तांदळाची तरी पण चालते, पण मी पहिल्यापासून स्वस्तिकच काढते, तर त्यामुळे मी इथे जे कापड होतं ना लाल कलरचं त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेतलं आणि मग कलश ठेवला. माझ्याकडचा कलश थोडासा लहान होता, तर त्याच्यामुळे ना मी त्याच्याखाली आणखीन एक माझ्याकडे ना चिनी मातीचं भांडं आहे ते ठेवलं आणि मग त्याच्यावर कलश ठेवला, खाऊची पानं त्यावर ठेवली. त्यानंतरनं नारळ ठेवून घेतला. कलशामध्ये मी एक नाणं, सुपारी, एक फूल वगैरे ह्या सगळ्या गोष्टीही टाकलेल्या आहेत. आणि त्यानंतरनं मग आहे ना मी नारळाचं पण आहे ना मळवट भरून घेतला. खूप छान वाटत होता मळवट भरल्यानंतरनं. तसं तर मी वरून मुखवटा लावणार आहे देवीला, पण नारळाचाही मळवट भरून घेतला. आणि त्यानंतरनं ही जी पत्री होती ना, 5 पानांच्या झाडाची जी 5 पानं असतात त्याची गड्डी असते ती, तीही मागे ठेवून घेतली. आणि ही जी साडी आहे ही मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केली होती पहा, देवीसाठी मी शिवलेली आहे ती आणि खूपच छान झालेली आहे ती साडी, मस्त वाटलं. त्याच्यामुळे एकदम लुक असं खुलून दिसायला लागलं देवीचं. देवीला मुखवटा वगैरे लावून घेतला. हा मुखवटा आहे ना मी आमच्या इथल्या लोकल शॉपमधूनच घेतला होता, खूप छान मला मिळाला. फक्त आहे ना एक हे झालं की तिथे जे सगळेच मुखवटे होते ना त्यांचे डोळे खूप जास्त मोठे मोठे होते. तर मी विचार करते आता पुढच्या गुरुवारी ना मी हे जे डोळे वरूनच असे चिकटवलेले आहेत ते काढून आहे ना मी हाताने पेंट करायचा विचार करते, पाहूयात कसं शक्य होते. त्यानंतर ना देवीला नथ घालत होते मी, नाकाच्या इथे ना मुखवट्याला होल दिलेला आहे, पण एवढा जास्त त्रास झाला ना नथ घालायला, कारण ही माझी सोन्याची नथ आहे तीच मी घालते, पण एक्झॅक्ट अशी जातच नव्हती. फायनली एक 10 मिनिटाच्या प्रयत्नानंतर नाही ना नथ घालून झाली. आणि नथ घातल्यानंतर ना देवीचं लुक इतकं म्हणजे असं खुलून दिसायला लागलं ना, म्हणजे देवी असू दे किंवा एखादी साधारण स्त्री असू दे, नथ घातल्यानंतर ना छानच दिसते. आणि तेही स्पेशली आपली महाराष्ट्रीयन नथ. आणि छानपैकी दिवा वगैरे लावून घेतला, पूजा सगळी व्यवस्थित मांडणी करून घेतली पूजेची. मला एवढं छान वाटत होतं ना, म्हणजे मी लग्नानंतर नाही ना पहिल्यांदाच पूजा करते ही, हे जे उपवास आहे ना ते करते. लग्नाच्या अगोदर माझी मम्मी करायची आणि मी कायम बघितलेलं आहे तिची पूजा करणं, ती अगदी साध्या पद्धतीनेच मांडायची. आता खूप साऱ्या नव्याने गोष्टी ॲड झालेल्या आहेत. हे मुखवटे वगैरे अगोदर नव्हते एवढे जास्त मिळत. माझ्याकडे ना लग्ना अगोदर फक्त कथा वाचायचं काम असायचं आणि त्यावेळेसच मला असं वाटायचं की मीही करेल कधी ना कधी. आणि मी 2 वर्ष प्रेग्नेन्सी वगैरे ह्याच्यात गेले, पण म्हटलं ह्या वर्षी मला सुरुवात करायचीच आहे, काहीतरी थोडंसं पॉझिटिव्ह फिलिंग पण येतं आणि छान वाटतं तेवढंच. आणि अशी माझी पूजा करून झाल्यानंतर ना मूडही खूप फ्रेश होता. पूजा कशी वाटली ना तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मग आता मी लागले घरातली कामं करण्यासाठी. सगळ्यात पहिलं तर दूध आलेलं होतं, म्हटलं ते दूध तापायला ठेवावं. एका साईडला ह्यांनाही आंघोळीला पाणी ठेवलं. तसं तर सोलर सिस्टीम आहे सोसायटीमध्ये, पण माहीत नाही का थंडी जास्त आहे म्हणून की पण पाणीच म्हणजे ना एक 8 नंतर ना गरम पाणी जास्त राहत नाही. अगदी सकाळी म्हणजे एक 7 वाजेपर्यंत आंघोळ केली तरच ठीक आहे. त्याच्यानंतर ना हळूहळू पाणी म्हणजे कोमटच यायला लागतं आणि एवढी जास्त थंडी आहे की नाही करू शकत त्या पाण्याने आंघोळ. तर त्यामुळे ह्यांना आहे ना पाणी ठेवलं तापायला. त्यानंतर ना एका बाजूला इथे मी बटाटे उकडत घालते आहे, कारण डोसे करणार आहे. माझा तर उपवास आहे, पण ह्या दोघांना आहे ना मी नाश्त्यासाठी डोसे करते आहे. कालच्या दिवशी मी इडली केलेली होती आणि त्याचंच बॅटर उरलेलं आहे. तर कायम हा क्रमच असतो की एक दिवस आप्पे, एक दिवस डोसे आणि एक दिवस इडली. तर आज डोश्यांचा प्लॅन आहे, तर त्यामुळे पिवळी भाजी ह्यांना खूप आवडते बटाट्याची, तर त्यासाठीच बटाटे उकडायला टाकले. एकीकडे सांबर पण करणार आहे, तर त्यामुळे डाळ जी आहे ना ती तुरीची ती धुवून घेतली आणि मग नंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून आहे ना तीही भिजत घातली. आणि मी सांबरमध्ये बाकी काही जरी नसलं ना तरी भोपळा कंपल्सरी घालते, कारण त्याशिवाय सांबरला अशी टेस्टच येत नाही. शक्यतो जेवढ्या भाज्या घालता येतील ना सांबरमध्ये मी त्या घालत असते. जसं की मी भेंडी घालत असते, वांगं घालत असते, टोमॅटो आणि ह्या गोष्टी तर आपण घालतोच, पण बाकीच्याही गोष्टी मी कायम सांबरमध्ये टाकत असते. आज मी फक्त भोपळा घालणार आहे, कारण तेवढाच अवेलेबल होता. फ्रीजमधून बाकीच्याही गोष्टी काढून घेतल्या. शुभ उठला तर त्याने पण आहे ना येऊन देवाची पूजा वगैरे म्हणजे पाया पडला तो, त्यालाही खूप छान वाटलं की अरे वेगळं काहीतरी दिसते आज देवाऱ्यामध्ये. त्यानंतर ना आता त्याच्यासाठी झटपट डोसे बनवते मी, कारण उठल्या उठल्या त्याला खूप जास्त भूक लागते. इथे मी आहे ना माझ्या पॅनला कांद्यानेच तेल लावलेलं आहे, कारण माझा जो ऑइल ब्रश आहे ना तो खराब झाला होता, तर मला आता बनवायचा आहे. मी शॉर्टमध्ये शेअर केलेला पण आहे तुमच्यासोबत, मी बनवलेला जो आहे ना तो मी कायम घरीच बनवत असते. कधीतरी शेअर करेल लाँग व्हिडिओमध्ये पण मी तो कशा पद्धतीने बनवत असते ते. नारळाच्या ज्या साला असते ना नारळाची, त्याच्यापासूनच मी बनवत असते तो. मस्तपैकी 2-3 डोसे बनवून घेतले आणि एका साईडला दोघांनाही खायला बसवलं आणि साईड बाय साईड डोसे करत होते, कारण डोसे गरमागरमच खायला खूप छान वाटतात. आणि बाय the way माझा हा जो तवा आहे ना तो कास्ट आयर्नचा आहे, पिजनचा घेतलेला आहे मी तो. खूप छान क्वालिटी आहे बरं का. म्हणजे मी एवढे सारे तवे ट्राय करून पाहिलेले आहेत ना, पण सगळ्यात बेस्ट तवा हा निघलेला आहे माझा. मी तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही चेक करून घ्या आणि पाहू शकता शुभ किती मस्त डोसे खातोय. चला तर मग शुभसोबत आणि त्याच्या डोशासोबत व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.